तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे BMC निरीक्षकचं. बघा, BMC निरीक्षकमध्ये वार्ड इन्स्पेक्टर, ऑक्ट्रा इन्स्पेक्टर तसेच ज्युनियर इन्स्पेक्टर यांचा समावेश होतो. ही एक्झाम 12 डिसेंबर 2024ला झाली होती आणि शिफ्ट कोणती होती या ठिकाणी? Second shift. Okay, आपण या ठिकाणी इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा मित्रांनो, आगामी महिला बालकल्याण किंवा समाज कल्याण किंवा वनसेवक म्हणा, या सर्व एक्झामकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. तर बघा, पहिला पार्टचा पहिला क्वेश्चन या ठिकाणी अंडरलाईन सेगमेंटसाठी असलेली एक सबस्टिट्यूट प्रोव्हर्ब तुम्हाला शोधायची आहे. बघा, it is necessary for everyone to spend wisely. Overall meaning काय निघेल मित्रांनो, की सर्वांना स्पेंड वाईजली हे निसेसरी आहे, म्हणजे खर्च करताना विचार करून खर्च करणे आवश्यक आहे असं या ठिकाणी ओव्हरऑल म्हटलेलं आहे. ऑर ओके, ऑर नाहीतर काय होऊ शकतं, else there is a possibility. Okay, त्या ठिकाणी शक्यता बनू शकते. कशाची शक्यता बनू शकते मग मित्रांनो? Landing in a difficult situation. Landing in a difficult situation म्हणजेच काय होईल, एक कठीण परिस्थिती उद्भवण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. ओके, कठीण परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी उद्भवू शकते असं ओव्हरऑल मिनिंग निघतं. तर या कठीण परिस्थितीसाठी कोणती प्रोव्हर्ब आली असेल मित्रांनो? बघा, worth a shot. Worth a shot म्हणजे काय होईल, प्रयत्न करणे होईल. ओके, प्रयत्न करणे ही अशी सिमिलर आहे का? नाही आहे. ओके, त्यामुळे चौथा ऑप्शन पण होणार नाही. त्यानंतर बघा, still in the dark. Still in the dark म्हणजे काय होईल, अज्ञानी असणे होईल. ओके, अज्ञानी असणे. तर ही पण प्रोव्हर्ब याशी रिलेटेड होईल का मित्रांनो? ही पण होणार नाही. ओके, त्यानंतर स्लीपिंग डॉग्स लाईज. बघा मित्रांनो, स्लीपिंग डॉग्स लाई म्हणजे काय होईल की एखाद्या कुत्र्याला उठवणे म्हणा किंवा जुने मुद्दे उघडणे म्हणा किंवा जुने वाद आणणे, पुन्हा आणणे असं या ठिकाणी याची मिनिंग निघतं. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर ending up in the hot water. Hot वॉटरमध्ये end होणं म्हणजेच काय होईल मित्रांनो, एक डिफिकल्ट सिच्युएशन उद्भवणे होईल, एक कठीण परिस्थिती उद्भवणे होईल. ओके, म्हणून या ठिकाणी तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. That is Eliza the duke's blank daughter आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक एलिझा नावाची मुलगी आलेली आहे. ओके, that is Eliza. ही कोण आहे? ड्यूकची डॉटर आहे मित्रांनो. पण ती डॉटर कशी आहे हे तुम्हाला ऑप्शनमधून सिलेक्ट करायची आहे. बघा, बिगेस्ट आणि लॉंग हे आपण आकारासंबंधी यूज करतो मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी फिट बसणार नाही. त्यानंतर लेटेस्ट म्हणजे अलीकडील होईल मित्रांनो, हे पण या ठिकाणी बसणार नाही. तर एल्डेस्ट आहे या ठिकाणी. एल्डेस्टची मिनिंग काय होईल मित्रांनो, ज्येष्ठ म्हणा किंवा सर्वात मोठी. ओके, सर्वात, एक मिनिट, किंवा काय होईल, सर्वात मोठी मुलगी होईल. ओके, सर्वात मोठी मुलगी. ओव्हरऑल एल्डेस्टला जर ठेवलं या ठिकाणी तर काय होईल, that is Eliza. आणि एलिझा एक काय आहे, ड्यूकची सर्वात मोठी मुलगी अशी ओव्हरऑल मिनिंग निघतं मित्रांनो. करेक्ट मिनिंग निघतं आणि बेस्ट ऑप्शन तुमचं कोणतं असेल, एल्डेस्ट असेल. पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, क्वेश्चन टॅगची ब्लँक या ठिकाणी आलेली आहे. She hadn't met your friend before. बघा मित्रांनो, क्वेश्चन टॅग करताना सेंटेन्स जर पॉझिटिव्ह असेल तर त्याचं क्वेश्चन टॅग आपण निगेटिव्ह करतो आणि सेंटेन्स जर निगेटिव्ह असेल तर त्याचं क्वेश्चन टॅग करताना आपण पॉझिटिव्ह करतो. बघा, सेंटेन्समध्ये नॉट आलेला आहे, त्यामुळे हा सेंटेन्स काय असेल? निगेटिव्ह असेल, तर याचं क्वेश्चन टॅग करताना आपल्याला पॉझिटिव्ह क्वेश्चन टॅग करावं लागेल. ओके, तर बघा, क्वेश्चन टॅग करताना आधी आपण काय घेत असतो? हेल्पिंग वर्ब घेत असतो. त्यानंतर जर पॉझिटिव्ह असेल तर आपण निगेटिव्ह करतो मित्रांनो, आणि निगेटिव्ह असेल तर आपण पॉझिटिव्ह ठेवतो. म्हणून या ठिकाणी नॉट आपण जोडणार नाही. ओके, कारण आपल्याला पॉझिटिव्ह क्वेश्चन टॅग बनवायचा आहे. ओके, तर हेल्पिंग वर्ब नंतर डायरेक्ट आपण काय घेणार? एक प्रोनाऊन घेणार. ओके, तर प्रोनाऊन काय या ठिकाणी? शी आलेला आहे. ओके, तर या ठिकाणी प्रोनाऊन शी असेल. ओके, शी आणि लगेच काय असेल? क्वेश्चन मार्क. म्हणजेच हेल्पिंग वर्ब या ठिकाणी काय असेल? हॅड प्लस शी आणि क्वेश्चन मार्क. ओके, बघा, दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला मिळतं, दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, ग्रामरच्या तिसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन या ठिकाणी ब्लँक फिल करायची आहे. The student blank requested a postponement of examination. Then पुन्हा ब्लँक आलेले आहे, ask for a question bank from the teacher. Overall meaning काय निघेल मित्रांनो, की स्टुडंटनी काय केलेलं आहे? रिक्वेस्ट केलेली आहे. कशासाठी? पोस्टपोन करण्यासाठी एक्झाम. ओके, एक्झाम पोस्टपोन करण्यासाठी रिक्वेस्ट केलेली आहे आणि सोबत काय आहे, सोबत काय विचारलेलं आहे? क्वेश्चन बँक पण, म्हणजे क्वेश्चन बँकची पण मागणी या ठिकाणी केलेली आहे. ओके, म्हणजे दोन घटना आहेत मित्रांनो, सोबत सोबत दोन घटना, या दोन घटनेची मागणी या ठिकाणी स्टुडंटनी केलेली आहे टीचरकडून. तर या दोन गोष्टी आपल्याला जोडायच्या आहेत आणि दोन गोष्टी जोडायसाठी आपल्याला एक फ्रेज यूज करायची आहे. तर सो that he phrase use करणार का मित्रांनो? ही फ्रेज आपण केव्हा यूज करतो? जेव्हा कारण आणि परिणाम असतो. ओके, कारण आणि परिणाम दर्शवायचा असतो. ओके, या ठिकाणी दुसरा परिणाम आहे का? एक कारण आहे का? एक कारण आणि दुसरा परिणाम नाही मित्रांनो, त्यामुळे ही फ्रेज आपण या ठिकाणी यूज करणार नाही. ओके, त्यानंतर हार्डली when आहे. वेन हा टाईमशी रिलेटेड आहे मित्रांनो आणि एखादी घटना दुसऱ्या घटनेच्या लगेच नंतर होत असेल तेव्हा आपण हार्डली वेनचा यूज करतो. ओके, वेदर ऑर आहे मित्रांनो, या फ्रेजचा यूज केव्हा करतो? जेव्हा पर्याय असतो, दोन गोष्टी पर्यायी असतील. ओके, पर्यायी असतील आणि दोनपैकी एखादा सिलेक्ट करायचा असेल तेव्हा आपल्याला या ठिकाणी वेदर ऑरचा यूज करत असतो. आणि सोबत सोबत म्हणजे दोन्ही घटना किंवा दोन्ही गोष्टी जर आपण सोबत यूज करत असू किंवा सोबत वापरत असू किंवा दोन गोष्टी आपण सोबत जोडत असू तेव्हा आपण not only but also या फ्रेजचा यूज करतो मित्रांनो. बघा, या ठिकाणी the student not only requested but also काय होईल? Ask for the question bank असं या ठिकाणी मिनिंग निघेल मित्रांनो आणि ही करेक्ट मिनिंग असेल. म्हणजे ओव्हरऑल मिनिंग काय निघेल की त्यांनी फक्त म्हणजे एक्झाम पोस्टपोन करण्याची रिक्वेस्टच नाही केली मित्रांनो, तर त्यासोबत त्यांनी काय केली? क्वेश्चन बँकची मागणीसुद्धा केली असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघेल जेव्हा तुम्ही not only but अल्सोचा यूज कराल. ओके, म्हणून या ठिकाणी योग्य फ्रेज कोणती असेल मित्रांनो? Not only but also. पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल.
त्यानंतर बघा, पॅराजंबलवर हा क्वेश्चन आलेला आहे. पार्ट्सना तुम्हाला एका लॉजिकल पॅटर्नमध्ये अरेंज करून एक मिनिंगफुल सेंटेन्स तुम्हाला या ठिकाणी बनवायचं आहे. ओके, चार पार्ट आलेले आहेत. ओके, बघा मित्रांनो, एक सेंटेन्स तयार करायचा आहे आणि सेंटेन्स म्हटलं तर त्या ठिकाणी सब्जेक्ट येतं, वर्ब येतं आणि ऑब्जेक्ट पण येतं. ओके, हा एक क्लॉज झाला मित्रांनो. ओके, त्यानंतर जर दुसरा पण क्लॉज असेल तर तो पण त्या ठिकाणी सब्जेक्ट येईल, वर्ब येईल, त्यानंतर ऑब्जेक्ट येईल. ओके, आणि जर हा सब्जेक्ट जर कॉमन असेल मित्रांनो, जर हा सब्जेक्ट कॉमन असेल तर काय होईल, या सब्जेक्ट नंतर कॉमा दिला जाईल. ओके, त्यानंतर हा क्लॉज घेतला जाईल. ओके, त्यानंतर हा क्लॉज घेतला जाईल आणि पुन्हा कॉमा नंतर हा क्लॉज घेतला जाईल मित्रांनो, आणि सेंटेन्स त्यानंतर फुल स्टॉप देऊन संपलेला असेल. ओके, सेम या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो. जो सब्जेक्ट आहे तुमचा, सब्जेक्ट कॉमन घेतलेला आहे आणि त्यानंतर दोन वर्बचा यूज करून दोन क्लॉज बनवलेले आहेत. ओके, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सब्जेक्ट काय असू शकतं? सब्जेक्ट काय असेल मित्रांनो? तर रिनोव हा सब्जेक्ट होईल का? नाही होणार. त्यानंतर innovative cuisine and culture heritage, innovative culture म्हणजे कझिन म्हणजे काय मित्रांनो? एक स्वयंपाक कला म्हणा किंवा पाककला म्हणा, आणि कल्चरल हेरिटेज म्हणजे काय होईल? सांस्कृतिक वारसा होईल. ओके, तर या ठिकाणी हे पण या ठिकाणी सब्जेक्टचं काम करणार नाही मित्रांनो. त्यानंतर अट्रॅक्ट्स आहे, हा तर वर्ब आहे. ओके, रिनो पण वर्ब आहे. त्यानंतर the city of Paris जर म्हटलं तर हा सब्जेक्टचं काम या ठिकाणी करू शकतो. ओके, तर सब्जेक्टचं काम जर सिटी ऑफ पॅरिस करेल तर सी आपण या ठिकाणी ठेवणार मित्रांनो. त्यानंतर आपल्याला काय पाहिजे? वर्ब पाहिजे. ओके, तर बघा मित्रांनो, वर्ब या ठिकाणी रिनोवड आहे. रिनोवड म्हणजे काय होईल? प्रसिद्ध असणे होईल. ओके, प्रसिद्ध असणे. आणि या ठिकाणी अट्रॅक्ट्स आहे, अट्रॅक्ट्स म्हणजे काय होईल? आकर्षित करणे होईल. ओके, आकर्षित करणे. तर बघा मित्रांनो, या दोनपैकी आपण कोणता वर्ब आधी घेणार मित्रांनो? तर बघा, दोनपैकी कोणताही वर्ब तुम्ही आधी घेऊ शकता मित्रांनो, पण ज्या क्लॉजचा एंड झाला असेल फुल स्टॉपने तो आपण काय करणार? शेवटी ठेवणार. आणि ज्या क्लॉजमध्ये कॉमा असेल, ओके, ज्या क्लॉजमध्ये कॉमा असेल तो आपण काय घेणार? आधी या पार्टमध्ये घेणार. ओके, म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये जो पहिला वर्ब असेल मित्रांनो त्या वर्बच्या क्लॉजचा, ओके, त्या वर्बच्या क्लॉजचा काय कॉमाने एंड झाला असणे आवश्यक आहे. ए जर बघितलं मित्रांनो तर प्रसिद्ध आहे आणि कशासाठी? करिता आहे मित्रांनो. करिता म्हणजे कशासाठी हा प्रसिद्ध आहे? तर तो इनोव्हेटिव्ह कझिन आणि कल्चरल हेरिटेजसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे ए नंतर लगेच काय बनेल मित्रांनो? बी येईल. ओके, म्हणजेच या ठिकाणी कॉमा पण आहे. बघा एक मिनिट, या ठिकाणी कॉमा पण आलेला आहे मित्रांनो, म्हणजे कॉमावाला आपण क्लॉज काय करणार? आधी घेणार. ओके, याला तर शेवटी आपण घेऊ शकत नाही ना. ओके, तर याला आपण आधी घेणार, म्हणजेच या ठिकाणी काय येईल मित्रांनो? ए आणि बी येईल. ओके, या क्लॉजमध्ये ए आणि बी येईल आणि जो शेवटचा असेल मित्रांनो डी हा काय असेल? शेवटी येईल. ओके, डी हा शेवटी येईल आणि त्यानंतर फुल स्टॉप असेल. ओके, बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन मिस्टेक्स झालेले आहेत TCS कडून. एक तर कॅपिटलायझेशनची मिस्टेक असेल. ओके, जर बघा मित्रांनो, या ठिकाणी the city of Paris हा जर काय बनेल? सब्जेक्ट बनेल, तर याची हा द कसा पाहिजे होता मित्रांनो? असा द पाहिजे होता. ओके, दचा टी हा काय पाहिजे होता? कॅपिटल पाहिजे होता. ओके, आणि शेवटी फुल स्टॉप पाहिजे होता मित्रांनो, जो इयर नंतर फुल स्टॉप यायला पाहिजे होता. म्हणजे ह्या दोन मिस्टेक या ठिकाणी TCSने केलेले आहेत.
ज्या ह्या मिस्टेक आहेत मित्रांनो त्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन करणाऱ्या आहेत, या नको व्हायला. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सब्जेक्ट आपण सीमध्ये घेतला म्हणजे सी आधी येईल, त्यानंतर ए आणि बी येईल आणि त्यानंतर डी वाला पार्ट येईल. ओके, ओव्हरऑल मिनिंग जर बघितली मित्रांनो तर काय होईल की सिटी ऑफ पॅरिस काय आहे, प्रसिद्ध आहे कशासाठी, तिच्या पाककला आणि कल्चरल हेरिटेजसाठी. आणि सोबत काय आहे मित्रांनो, ती काय करते, attracts millions of tourist each year, म्हणजे प्रत्येक वर्षी मिलियन्स ऑफ जे पीपल आहेत, मिलियन्स ऑफ टुरिस्ट आहेत, ते काय करत असते, अट्रॅक्ट करत असतं. असं ओव्हरऑल मिनिंग निघतं. तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ग्रामरच्या चौथ्या पार्टचा पहिला क्वेश्चन. बघा आर्टिकलचा क्वेश्चन आलेला आहे, we went to blank same university. बघा मित्रांनो, सेम युनिव्हर्सिटी म्हणा किंवा तीच युनिव्हर्सिटी. ओके, सेम युनिव्हर्सिटीचे मिनिंग काय निघेल, तीच युनिव्हर्सिटी. ओके, युनिव्हर्सिटी. बघा मित्रांनो, या ठिकाणी मिनिंग काय निघतं की आम्ही गेलो. ओके, आम्ही कुठे गेलो मित्रांनो, त्याच युनिव्हर्सिटीमध्ये गेलो. म्हणजे ही जी युनिव्हर्सिटी आहे मित्रांनो ही काय असेल, ओळखीची असेल. ओके, आणि ओळखीच्या ठिकाणासाठी आपण कोणता आर्टिकल यूज करतो मित्रांनो, द हा आर्टिकल. ओके, कारण ओळखीचा ठिकाण एक विशिष्ट ठिकाण बनतो मित्रांनो, एक विशिष्ट घटना बनतं आणि विशिष्ट घटना बनली म्हणजेच त्या ठिकाणी डेफिनेट आर्टिकलचा यूज होईल, द या ठिकाणी आर्टिकल लागेल. पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग शोधायचे आहे मित्रांनो, तुम्हाला एक सिमिलर वर्ड शोधायचा आहे कोलॅबरेशनचं. कोलॅबरेशन म्हणजे काय होईल, एकत्र करणे होईल. ओके, एकत्र करणे. तर बघा एकत्र करण्यासाठी काय आलेलं असेल, कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन म्हणजेच काय होईल, स्पर्धा होईल. स्पर्धा म्हणजेच एकत्र करणे होईल का मित्रांनो, नाही होणार. त्यानंतर बघा आयसोलेशन. आयसोलेशन म्हणजे काय होईल मित्रांनो, एकटे ठेवणे किंवा इतरांपासून वेगळे ठेवणे. ओके, एकटे ठेवणे किंवा इतरांपासून वेगळे ठेवणे होईल मित्रांनो. ही पण मिनिंग या एकत्र ठेवण्याशी किंवा एकत्र करण्याशी सिमिलर असणार नाही. ओके, त्यानंतर ॲटोनॉमी. ॲटोनॉमी म्हणजे काय होईल, स्वायत्तता होईल मित्रांनो, स्वायत्तता. ओके, स्वायत्तता होईल किंवा ज्याला आपण स्वयंपूर्णता आपण म्हणू शकतो. ओके, तर बघा मित्रांनो ही पण या ठिकाणी सिमिलर मिनिंग होणार नाही. तर त्या ठिकाणी काय होईल मित्रांनो, कोऑर्डिनेशन होईल. कोऑर्डिनेशन म्हणजेच काय होईल, सहकार्य. ओके, सहकार्य, सहकार्य म्हणा किंवा याला आपण म्हणू शकतो एक समन्वय. ओके, समन्वय. तर बघा मित्रांनो या ठिकाणी एकत्र करणे, एकत्र करणे म्हणजेच काय होईल मित्रांनो, सहकार्य म्हणू शकतो आपण. ओके, सहकार्य म्हणजे वेगवेगळे व्यक्ती येऊन एकत्र येऊन काय करतील, म्हणजे एखादं काम पूर्ण करतील. ओके, सहकार्याने एखादे काम पूर्ण करतील मित्रांनो, म्हणजेच त्या ठिकाणी ते एकत्र आले असतील. ओके, म्हणजेच कोलॅबरेशनचे मिनिंग काय होईल मित्रांनो, कोऑर्डिनेशन होईल, एकत्र येणे होईल. तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण BMC निरीक्षकचे या ठिकाणी एक्सप्लेनेशन बघितलं मित्रांनो. ज्या प्रकारे BMC क्लर्कमध्ये किती 5 5 6 6 क्वेश्चनचे ग्रुप बनवलेले होते, 4 ग्रुप बनवलेले होते, तसेच या ठिकाणी पण 4 ग्रुप बनवलेले आहेत 3 3 2 2 क्वेश्चनचे. ओके, या ठिकाणी टेक्निकल क्वेश्चन आलेले आहेत मित्रांनो, त्यामुळे जे इंग्लिशचे क्वेश्चन आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत. ओके, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे जर तुम्हाला एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा आणि चॅनलला शेअर करून सपोर्ट पण करा. धन्यवाद.